घराकडनं जो कच्चा रस्ता आहे त्या कच्च्या रस्त्याने पूर्ण चिखल झाला आहे. पूर्ण चिखल झालाय आणि हे बघा, पूर्ण ट्रॅफिक या ठिकाणी निर्माण झालेली आहे. येणाऱ्या जाणाऱ्या बांधवांची अडचण निर्माण झाली, येणाऱ्या जाणाऱ्या बांधवांची अडचण निर्माण झालेली आहे. भावांनो, खूप या ठिकाणी समाजाची परेशानी चालू आहे, समाज बांधवाचे हाल चालू आहेत. तुम्हाला मी दाखवतो वरती जाऊन, थांबा एक मिनिट. बघा, हा आहे कच्चा रस्ता भावांनो. हा डांबर रोडने या ठिकाणी जातो, पुढे सरपंचाच्या आखाड्यावर गेल्याच्या नंतर तो कच्चा रस्ता निर्माण होतोय. त्या ठिकाणी खूप चिखल झालाय, गाड्या फसल्यात, गाड्या रोडवरून खाली गेल्यात. तुफान पाऊस झाल्याच्या नंतर समाज बांधवाची परेशानी झालेली आहे. या ठिकाणाहून जर आपण बघितलं तर 5 किलोमीटर अंतर येतंय आंतरवलीकडे जाण्यासाठी. 5 किलोमीटर पूर्ण जाम झालंय. हे बघा, इकडे पण पूर्ण ट्रॅफिक झालेली आहे. लाईव्ह चालू. पूर्ण पूर्ण जाम, पूर्ण जाम, पूर्ण जाम, पूर्ण जाम. आणि या ठिकाणी बघा, समाज बांधव किती मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. समाज बांधवांनी या ठिकाणी हायवे अडवला आहे. भाव जाता येत नाही, सरकारची हुकुमशाही या ठिकाणी चालू आहे.
एक मराठा, लाख मराठा, jarange patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। छत्रपती शिवाजी महाराज.
समाज बांधव रस्त्यात बसलेत. खूप मोठी या ठिकाणी ट्रॅफिक झालेली आहे. खूप मोठी ट्रॅफिक झाली आहे. समाजाचे खूप हाल व्हायला लागलेत आणि ह्या हाल करणारा जो व्यक्ती, हे प्रशासन, हे जबाबदार आहे सर्वस्व.
सर्वस्व याला सरकार जबाबदार आहे. मराठ्यांची जी दयनीय अवस्था आता करून ठेवली आहे, जो मेन रस्ता आहे तो मेन रस्ता सरकारने बंद केलाय आणि चिखलाचा रस्ता या ठिकाणी मराठा समाजाला येण्या जाण्यासाठी दिला आहे. त्या चिखलाच्या रस्त्यामुळं समाज बांधवाचे हाल झालेत.
पाटलाला भेटायला रस्ता नाही यायला.
पाटील बोलते, सबको बोलते.
पाटलाच्या एका आदेशामुळं समाज बांधवांनी जो कच्चा रस्ता दिला होता त्या कच्च्या रस्त्याचा अवलंब केला, परंतु समाज बांधव त्या रस्त्याने आले.
पहिल्या उपोषणाला फ्लॅट घेतला, आता का बायको?
हात काढ, हात.